रेल्वे पॅसेंजर गाड्यांचे प्रवास भाडे पूर्ववत, मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला यश. कोविड काळात मध्य रेल्वे प्रशासनाने सर्व पॅसेंजर गाड्यांचे वाढवण्यात आलेले प्रवासी भाडे दर पूर्ववत करण्याचा निर्णय घेतलाय. त्याची अंमलबजावणी गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे. याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. या निर्णयाने मिरज कोल्हापूर, मिरज पुणे आणि मिरज पंढरपूर मार्गावरील प्रवाशांना फायदा होणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कोविड काळात पॅसेंजर गाड्यांसह अन्य रेल्वे गाड्यांचे दर वाढवण्यात आले होते. याचा फटका सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागत होता. कोविड संपूनही रेल्वे प्रशासनाने पॅसेंजर गाड्यांचे प्रवास भाडे दर पूर्ववत केले नसल्याने याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने रेल्वे प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर मध्य रेल्वे प्रशासनाने बावीस फेब्रुवारीपासून कोविड काळात वाढवण्यात आलेले पॅसेंजर भाड्यांचे दर पूर्ववत केले आहेत. याचा फायदा मिरज कोल्हापूर, मिरज पुणे आणि मिरज पंढरपूर मार्गावरील प्रवाशांना होणार असल्याची माहिती रेल्वे संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए ए काझी यांनी दिली. यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष आसिफ निप्पाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, जहीरभाई मुजावर, नरेश सातपुते, राकेश तामगावे, संतोष जेडगे आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.